नमस्कार.
हा व्हिडिओ स्पेशल एवढ्यासाठी बनवतोय, दररोज नवनवीन व्हिडिओ भरपूर असतात, परंतु अनेक लोकांच्या मनामध्ये शंका येतात की आपल्या कुटुंबातले पेशंटचं वय कमी असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, कोणी असेल, एवढ्या कमी वयात करायचं का, हा प्रश्न असतो. आणि वय जास्त असेल तर घरच्यांना वाटतं की आता वय झालं आहे, ह्यांना पेलवल का, या वयात केलं तर चालेल का, दोन्हीकडनं प्रश्न असतो. त्या लोकांच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल. काकांचं वय यशवंत निकम, वय वर्ष 73, सांगली, त्यांचं पण 100% यशस्वी झालं. अर्चना डमडेरे, वय 40, त्यांचं पण यशस्वी झालं, 100% यशस्वी. मी येताना माणूस आपल्याकडे वेदना घेऊन येतो आणि जाताना तो वेदनामुक्त जातो. विनायक हॉस्पिटलमध्ये तुम्हाला फक्त विनायकमध्ये बघायला मिळेल सगळे मणक्याचे पेशंट आणि ऑपरेशननंतर तासाभरात पेशंट चालतो वेदनामुक्त. बाकी ठिकाणी तुम्हाला 8-8, 10-10 दिवस झोपून ठेवतील, कुणी चालवण्याची डेअरिंग करणार नाही. तर लोकांनी ऑपरेशन कुठे केलं पाहिजे, कधी केलं पाहिजे, ह्या व्हिडिओमधून हे शिकवायचे. ऑपरेशन करताना तुम्ही अशा ठिकाणी करा की जिथे डॉक्टरांची डिग्री MBBS, MS, MCH आहे, मणक्यातली सुपर स्पेशालिटी डिग्री, जगात त्याच्यापुढे मणक्यात डिग्री नाही जशी गुप्ते सरांची आहे. दुसरी गोष्ट, फक्त डिग्री घेऊन उपयोग नाही, पैसे देऊन डिग्री घेणारे पण भरपूर डॉक्टर आहेत. त्यातलं ज्ञान पाहिजे, अनुभव दांडगा पाहिजे, ऑपरेशन केलेलं त्यांचे पेशंटचा सक्सेस रेशो पाहिला पाहिजे. आणि ऑपरेशनला कधी गेलं पाहिजे, पॅरालिसिस होण्या अगोदर, लगेच संडास कंट्रोल जाण्या अगोदर, हातापायची ताकद जाण्या अगोदर, तरच तुम्ही सक्सेस होणार. तुमच्या हातापायाला चिमटा घेतलेलं कळत नाही, लघवीचा कंट्रोल नाही, संडाचा कंट्रोल नाही, आणि तुम्ही म्हणताय मला गॅरंटी द्या, कोण देणार गॅरंटी, बरोबर ना? तर तुम्ही वेळेत पोचलं पाहिजे. कुठल्याही गोष्टीला लिमिट असतं. जर समजा तुम्ही धनगरांनी जर बाबळीच्या काट्या पाडल्या, त्याचा पाला खाल्ला बकरांनी, तर पाला खाल्ल्यानंतर काट्या 1-2 दिवसात रचाव्या लागतात ओल्या असताना, वाळल्यानंतर त्याला परत दाबल्या जाणार नाहीत. त्याच्यामुळं ऑपरेशन करताना तुम्ही वेळेत केलं पाहिजे, पॅरालिसिस व्हायच्या आधी. जर पॅरालिसिस झाला आणि तुम्ही ऑपरेशनला आले, काहीच उपयोग नाही त्याचा. आपलं एकमेव सेंटर असं आहे, या ठिकाणी तुम्हाला सगळ्या तपासण्या एकाच छताखाली होतात. ऑपरेशननंतर पेशंट तासाभरात चालतो वेदनामुक्त, हे कुठं बघायला मिळणार नाही. आमचं एक महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कुठलाही पेशंट मणक्याचा 100% वेदनामुक्त झाला पाहिजे, तो आपल्यासारखं चांगलं लाईफ जगला पाहिजे. त्याच्यात तुम्ही लोक पण सामील होऊ शकता त्या मिशनमध्ये. समजा आता काका सांगलीहून आलेत, काका बरे झाले, काकांच्या परिसरात जी कोण लोकं असतील मणक्याच्या आजाराची, त्या लोकांना ते सुचवू शकतात की बाबा मणक्याच्या ऑपरेशनला घाबरायची काही कारण नाही, तुम्ही ऑपरेशन करू शकता, 100% तुम्ही बरे व्हाल. एकामेकाला माणूस आधार देतो ह्याच्यामधून.
दुसरी गोष्ट, जरी ताईला विचारलं, अरे एवढं कमी वय, ऑपरेशन केलं का? केलं, चांगली झाली नाही. म्हणजे तिच्या वयाच्या कॅटेगरीतली सगळी लोकं ऑपरेशनला प्रोत्साहित होणार की बाबा आपण केलं तर काही भीती नाही, आपण सक्सेस होऊ शकतो. त्याच्यामुळे या ठिकाणी आपण फक्त मणक्यावरती उपचार करतो. दुसरी गोष्ट, बाकी ठिकाणी तुमची फसवणूक होईल. एका डॉक्टरच्या नावाखाली ॲडमिट होणार, शिकाऊ डॉक्टर ऑपरेशन करून जाणार, मग तुम्ही फेल जाणार, नवीन डॉक्टरच्या हातात केस देणार. विनायक हॉस्पिटलमध्ये तसा प्रकार घडत नाही. ज्या दिवशी गुप्ते सर पुण्यात नाहीत किंवा हॉस्पिटलमध्ये नाहीत त्या दिवशी ऑपरेशन थिएटर बंद असतं. प्रत्येक ऑपरेशन हे गुप्ते सर स्वतः करतात, कोणाचीही फसवणूक केली जात नाही. पेशंट जर कमरेच्या मणक्याचा असेल तर गप्पा मारत मारत ऑपरेशन चालू असतो. काका बरोबर ना?
बरोबर.
चालू ऑपरेशनमध्ये डॉक्टर बोलले ना तुमच्याशी?
बोलत होते.
एवढंच नाही, आता आपण नवीन टेक्नॉलॉजीनुसार पेशंटच्या नातेवाईकांना समजावं बाहेर पेशंट कसा आहे आपला, डायरेक्ट व्हिडिओ कॉल करतो. पेशंट आतून सांगतो, तुम्ही जेवले का, नाश्ता करून घ्या, मी बरी आहे, मला काही त्रास होत नाही. पेशंट आतून सांगतो, मग बाहेर त्यांचा जीव भांड्यात पडतो किंवा अजून अर्धा तास लागला तर काय नाही, पोरगी बोलली आता फोनवर आपल्याशी. आपण जेवढे पेशंट लोकांना आणि नातेवाईकांना चांगली सर्व्हिस देतात तेवढी देतो.
अर्धीच भूल असते.
आता काका बोलतील अगोदर, त्यांचा अनुभव सांगतील आणि मग जोरात.
माझं नाव यशवंत पांडुरंग निकम, सांगली.
वय किती,
वय 73. माझ्या दोन्ही पायातून खाली मुंग्या येत होत्या, वाकता येत नव्हतं, असं वाकलं तर सरळ होता येत नव्हतं.
किती वर्ष त्रास होता?
3-4 वर्ष त्रास होता. खाजगी औषधं भरपूर केली, बरीच केली, बरेच दवाखाने केले.
विनायक हॉस्पिटलची माहिती कशी मिळाली?
ते आम्हाला ते मोबाईलवरूनच सापडलं, यूट्यूबवरती.
यूट्यूबवर. आपण जे व्हिडिओ बनवतो ना ते सगळे यूट्यूबला अपलोड असतात. एवढंच नाही तर आमची टीम ह्या लोकांना भेटायला त्यांच्या गावी जात असते, वर्षा 2 वर्षांनी 4 वर्षांनी त्यांचे व्हिडिओ अपलोड करतो आपण, जेणेकरून तुमच्या मनात काही शंका असेल त्या व्हिडिओमधून उत्तर मिळतं.
परत आम्ही ऑपरेशन केलेल्या 2 पेशंटना भेटलो. इथनं ऑपरेशन केलेल्या 2 पेशंटची माहिती काढून त्यांना भेटलो.
आल्यानंतर.
ते खणखणी होते, ते व्यवस्थित होते. म्हटल्यानंतर आम्ही इथं ऑपरेशन करायला निर्णय घेतला.
आणि जसं डॉक्टरांनी शब्द दिले त्याप्रमाणे रिझल्ट मिळाले.
त्याप्रमाणे 100% रिझल्ट केले.
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालले
5व्या तासात चाललो.
आणि डॉक्टर गप्पा मारत होते का चालू ऑपरेशनमध्ये?
होय, बोलत बोलत होते माझ्याबरोबर.
सगळं समजत होतं. भूल फक्त इथून खाली होती, त्याच्यामुळं पेशंट पूर्ण शुद्धीवरती होता.
दुसऱ्या दिवशी मोटरसायकलवर बसायला दिलं, अर्धा किलोमीटर मोटरसायकल चालवून आलो.
वय 73 आहे, ऑपरेशन केलं केलं गाडी चालवायला लावली. हे तुम्हाला कुठल्याच हॉस्पिटलला बघायला मिळणार नाही, मुळात गेटच्या बाहेर सोडणार नाही. बरोबर आहे?
ते जिन्याला एक 10-12 पायरी होती ते आपल्या हॉस्पिटलमध्ये, ते पायरी चढून वर यायला सांगितलं, धरायचं नाही, आधार घ्यायचा नाही.
हां, तरी चालले वेदनामुक्त.
त्याच दिवशी हो, मी 5व्या तासाला.
आणि आज तुम्हाला 3 महिने झाले, आनंदी आहात?
आज 3 महिने आनंद आहे.
बोला ताई.
मी अर्चना संदीप ढमढेरे, वय 40, तळेगाव ढमढेरे येथूनच आलेली. म्हणजे मला हा त्रास म्हणजे 10-12 वर्षाचा त्रास होता, पण आता व्यवस्थित झाली. म्हणजे मी आता माझ्या म्हणजे एक पाय पूर्ण माझा दुखत होता, असा चालता येत नव्हतं.
काय त्रास होता पण? कारण लोकांना हे पण कळायला पाहिजे ना की ऑपरेशन कसं झालंय. कमरेच्या मणक्याची गादी बाहेर आल्यामुळं पाय दुखत होता.
हो, पाय दुखत होता.
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं सरांनी?
एक तासातच मी तर चालायला लागले.
तुम्हाला कसं माहीत झालं हॉस्पिटल?
आमच्याच गावातले 2 पेशंट इथं आले होते, त्यांनी आम्हाला सांगितलं. त्याच्यानंतर हा ते व्यवस्थित झाले एकदम.
ओके, ते आता सगळे चांगले काय कामं करतात?
हो, ते सगळं व्यवस्थित आज म्हणजे चालता फिरता येत. म्हणजे आता 3-4 महिने झालं त्यांचं ऑपरेशन झालेलं. त्याच्यानंतर मग इथं आम्ही आलो.
आपल्याकडे वयाचं बंधन नाही, तुम्हाला या व्हिडिओमधून समजलं. पेशंट छोटा असो, वयाने मोठा असो, ऑपरेशनच्या अगोदर काय आपण पूर्व तपासणी करतो, त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम नसेल 100% ऑपरेशन यशस्वी होणार आणि काकांसारखं तुम्ही पण एन्जॉय करणार. असंच आपण दररोज नवनवीन व्हिडिओ बनवत असतो. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आणि काका ज्यावेळेस परत येतील वर्षा 6 महिन्यांनी सदीच्या भेटीने, त्यावेळेस पण आपण व्हिडिओ घेऊ, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळचा फरक जाणवेल की काका कसे आहेत. धन्यवाद काका, तोपर्यंत Thank you.
धन्यवाद.